आता खरीखुरी गोष्ट आहे मानवतेला वेगळा आयाम देणारी. छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्याच्या मुलाचा अपघात झाला, त्यातच त्याचा ब्रेन डेड झालाय. मात्र त्यानंतर त्याच्या कुटुंबियांनी एक असा निर्णय घेतला ज्यामुळे तब्बल 7 जणांचे जीव वाचलेले आहेत. शेतकऱ्याचा हा मुलगा भौतिक रूपाने जग सोडून गेलाय, पण त्याचं हृदय अजून कुणाच्या तरी छातीत धडधडतंय. त्याचे डोळे कुणाचं तरी आयुष्य तेजोमय करतायत. पाहुयात याबाबतचा एक स्पेशल.
बसून हा निर्णय घेतला की आपलं पेशंट तर गेलं आहे, परंतु आपल्या एका पेशंटमुळे जर 5 ते 7 लोकांचं रुग्णांना जर जीवदान मिळत असेल तर चांगलं काम करायला काही हरकत नाही. अशा हिशोबाने आम्ही डॉक्टर चावरे सरांच्या नेतृत्वाखाली अवयवदान करण्याचा निर्णय घेतला.
दान केलं अवयव तर समोरच्या 5 ते 7 व्यक्ती म्हणजे रुग्णांचे चांगले जीवनदान त्याला पुढे मिळू शकतं. त्यामुळे मग आम्ही घरच्यांच्या सर्वांच्या सहमतीने हा निर्णय घेतलेला. आम्हाला दुःख तर खूप मोठं झालं आहे, पण त्यातून थोडंसं सुखाचा हा क्षण आहे.
आपला मुलगा तर गेला, पण त्याचे हृदय, यकृत, फुफ्फुसे, मूत्रपिंड इतरांच्या शरीरात जिवंत राहू शकतात. हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल या हेतूने गोकुळदास यांचे अवयव दान करण्यात आले. ग्रीन कॉरिडॉर तयार करून विमानाने अवयव तातडीनं पाठवण्यात आले. आता गोकुळदास कोटुळे यांचं हृदय मुंबईत कुणाच्या तरी छातीत धडधडतंय. त्यांच्या यकृतानं कुणाला तरी नवं आयुष्य दिलंय आणि त्यांचे डोळे कुणाचं तरी जीवन उजळवतंय.
नवीन 7 पेशंटला एक नवीन जीवदान मिळाले. मी त्यासाठी कोटुळे परिवार आणि त्यांचे मनापासून आभार मानतो. हार्ट जे आहे त्यांचं हार्ट HN Reliance Mumbai, त्यांचे लंग्स जे आहे ते केडिया हॉस्पिटल अहमदाबाद आणि त्यांचं लिव्हर जे आहे ग्लोबल हॉस्पिटल मुंबई इथे गेलेलं आहे.
आपल्या लेकराचे, पतीचे अवयव हे डोळ्यांसमोर पेटीत घेऊन जात असताना नातेवाईकांना वेदना तर होत होत्या, पण कुणाचं तरी आयुष्य वाढतंय याचं समाधानही होतं आणि म्हणूनच या अवयवांच्या पेटीच्या पाया पडताना त्या कृतार्थ होत होत्या.
आपल्याच लेकराचे अवयव जात असताना कुटुंब भावनिक झालं, मात्र त्या कुटुंबातील सदस्यांनी त्या लेकराला देवत्व दिलं आणि जाताना पाया पडून किंवा जाताना त्या ठिकाणी आशीर्वाद आणि दर्शन घेऊन कुठेतरी निरोप या अवयवाला दिला. सचिन बडे, lokshahi marathi, Chhatrapati Sambhajinagar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.